आता बातमी नांदेडच्या राजकारणाची आहे. भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचे सख्खे मेहुणे माजी खासदार भास्करराव खतगावकर हे पुन्हा एकदा पक्ष बदलण्याची चिन्ह आहेत. खतगावकर यांच्या सुनेनं नुकतीच नायगाव विधानसभा काँग्रेस पक्षाकडून लढवलेली होती, पण भाजप उमेदवारानं त्यांचा पराभव केला. त्यानंतर खतगावकर हे शिंदे गटात जाणार अशी चर्चा होती, पण अचानक अजितदादा पवार यांनी रात्री उशिरा परभणी येथून नांदेडला परतल्यावर खतगावकर यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना अजित पवार यांनी मला राष्ट्रवादीमध्ये यावं अशी ऑफर दिल्याचं सांगितलंय.
तशी काही फार चर्चा नव्हती. दादा माझ्याकडे चहाला आले, त्यांच्याबरोबर राजकीय चर्चा झाली. आम्ही लव- लवकर निर्णय घेऊ. तुम्ही असा प्रश्नच विचारू नये खरं पाहिलं तर पत्रकारांनी की मी पक्ष बदलला. मी म्हणतो की मी सगळ्यात जास्त काँग्रेसमध्ये राहिलेला मीच आहे. चाळीस वर्ष मी काँग्रेसमध्ये राहिलेला आहे. शंकरराव चव्हाणापासून मी आहे. बाकी बोलले तसं बोलत नाही तुम्ही की
राष्ट्रवादी जाणार का तुम्ही? राष्ट्रवादी जाणार तुम्ही?
चर्चा झाली, निर्णय घेऊ. आम्ही कार्यकर्त्याची बैठक घेणार आहे. मी बैठक घेऊ, निर्णय घेऊ.
मग आज.